मी प्राजक्ता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं.
आत्ता वाजले 6, 4 वाजता उठून सगळं आवरलं आहे आणि गावाकडे जायला रेडी झालो आहे. आज गावाकडं कंदुरी आहे देवाची, म्हणून मग चाललो आहे. आता देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे. बॅग तर रात्रीच पॅक करून ठेवलेल्या होत्या, त्यामुळं काही टेन्शन नव्हतं. आता पटकन निघायचं आहे.
जायचं कुठे जायचं? चिंगूला घेऊ.
हा याचा फेवरेट टॉय आहे, त्याचं नाव चिंगू आहे, जे भैयानी आणली होती आणि ती तिची एकदम जास्त फेवरेट आहे. त्याच्याशिवाय तिला झोप पण येत नाही आणि ती खेळायला लागतेच तिला कंटिन्यू. म्हणून म्हणत होती की तिला पण माझ्यासोबत घे. आणि तिची झोपच झालेली नव्हती म्हणून ती फरचीवरती लोळायला तयार होती. सकाळी 5लाच उठली होती, त्यामुळं शेवटी आम्ही निघालो. भैया तर काही येणार नव्हता, भैया कालच गेला होता आणि ॲक्च्युली त्याला आज सुट्टी नाही भेटली म्हणून तो रात्री रिटर्न आला होता. आता उद्या सकाळी पहाटेच तो येईल. आता आम्ही तर दोघंजणच निघलेलो आहे आणि पिल्लू तिसरी. खूप दिवसानंतर आम्ही एवढ्या सकाळी सकाळी निघलो होतो. एवढ्या सकाळी सकाळी शक्यतो आम्ही जात नाही. एकदा गेले होते जेव्हा माझे कॉलेजचे पेपर वगैरे होते तेव्हा आम्ही गेलो होतो एवढ्या सकाळी. पण याच्या आधी तर जास्त जाणं होत नाही, कारण की एवढं लवकर जायची काही गरज पण पडत नाही. आणि बऱ्यापैकी सगळीकडे अंधारच होता. आत्ता कुठं सूर्य थोडासा वरती यायला लागला होता, पण खूप छान वातावरण होतं. तर आता लवकरच निघलो होतो. आता जवळजवळ 6:30 वाजले होते. किती नाही म्हटलं तर थोडाफार उशीर तर होतोच. त्यानंतर पेट्रोल भरण्यासाठी थांबलो, कारण की जास्त कुठं फोर व्हीलर नेत नाही आम्ही. जर गावी जायचं असेल तिथं किंवा मग फिरायला वगैरे जायचं असेल तेवढ्यापुरतीच वापरतो लांब. गावात तर जनरली आम्ही टू व्हीलरवरतीच जातो. त्यानंतर आम्ही हवा भरण्यासाठी थांबलो होतो. तर हिची मस्ती बघा.
ओ ओ पिल्ला, काय झालं? काय झालं बाळा? हं? कोण?
मुलींचा बाबांमध्ये जरा जास्त जीव असतो. बघा ना कशी आवाज देते तिच्या पप्पांना. पप्पा फक्त 5 मिनटं खाली गेले तरी तिला करमत नाही आहे. तीनदा तीनदा डोकून बघते आणि त्यांना आवाज देते की इकडे या इकडे या असं म्हणून.
कोण आहे? पप्पा.
आता जवळजवळ 8 वाजत आले होते आणि खूप भूक लागली होती. सकाळी लवकर उठलं का भूक पण लागून जाते. तुम्हाला पण असंच होतं का? त्यानंतर मग नाश्त्यासाठी थांबलो. मिसळ पावचा वगैरे नाश्ता केला, थोडासा वडापाव पण खाल्ला. सकाळी तेलकट नाही खाऊ वाटत, पण काही ऑप्शन नव्हता, दुसरं काही भेटत पण नव्हतं. आणि सूर्य किती सुंदर दिसतोय. आता मला एवढे फोटो काढायची आवड आहे ना की एवढा छान सूर्य आणि एवढा छान व्ह्यू असल्यावरती तो कॅप्चर न करणं हे चुकीचंच होईल, म्हणून मग मी मस्त असा शूट घेतला व्हिडिओ.
मला खूप आवडतं असं शूट करायला किंवा फोटो वगैरे काढायला.
वाजले 9:30 आणि आम्ही राहुरीमध्ये पोहोच झालोय. तर खूप लवकर आलोय, पण आता इथं थांबलोय थोडंसं. तसं तर कालच यायचं होतं, पण ऑफिसमधून लेट आले होते, त्यामुळे नाही झालं पॉसिबल. मग आत्ता आलोय, मम्मी पप्पाची वाट बघतोय. मम्मीला पण आमच्या सोबतच यायचंय. पप्पांना घराचे काम करणारे गौंडी आलेले आहेत, तर मग पप्पाला नाही पॉसिबल, त्यामुळे ती पण आमच्या सोबतच येणार आहे. अर्धा तासापासून थांबलोय, पण आणखी काही ते आले नाही आहेत. मग ते आले की लगेच घरी जाऊ. पिल्लू, ए पिल्ला, बघा पप्पांचा कॉल चालू आहे, म्हणून आमच्या मॅडम पप्पांच्या सीटवर जाऊन उभे आहेत. पप्पांना बाहेर आवाज देतीये. तर चला घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कशी असते आमची यात्रा. आणि पप्पा प्रेम बघा आणि आमचा देव पण दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता मम्मी पप्पा आले आणि मम्मीला घेऊन आम्ही निघालो आहे. राहुरीपासून आमचं गाव खूप जवळ आहे. जनरली 15 ते 20 मिनटं लागतात जायला. तर पटकन निघालो. आणि आमचं सुंदरसं गाव एकदम छान हिरवंगार आहे आणि स्पेशली इथं जास्त कांदे पिकतात, त्यामुळं आणखी भारी वाटतं, सगळीकडे हिरवं हिरवं वाटतं. आणि आता घरी पोचलो आहे. ह्या माझ्या सासूबाई आहेत, ज्या की झोळी बांधून देत आहेत. श्राऊ काही झोळीशिवाय झोपत नाही आणि तिची सकाळपासून झोप पण नव्हती झाली, त्यामुळं मग त्या म्हणे की आधी तिला झोपी लावू, म्हणून त्यांनी झोळी बांधायचं काम घेतलं. पहिल्यांदा तर त्या बाहेरच बांधतायत, नंतर मग रात्री आमच्या बेडरूममध्ये बांधू. आता तर सध्या बाहेरच बांधून घेतोय. आणि बाहेर गेलं तर मंडप वगैरे टाकायला लोक आलेले होते. बाहेर मंडप पण टाकायचं काम चालू होतं आणि ही त्यांना डोकून डोकून बघत होती. नवीनच दिसत होते सगळे. आणि माझी तिला कोणतरी खाऊ पण खायला दिलेला होता. मम्मी मात्र स्वयंपाकाला लागली होती, व्हेजवाल्यांचा स्वयंपाक होता. तर त्यामध्ये बटाट्याची भाजी, पिठलं आणि पोळ्या हे सिंपल स्वयंपाक होता, त्याला लागली होती. आणि खाली पण nonveg मस्त शिजायला टाकलेलं होतं.
लय भारी बोलती.
आणि श्राऊ बघा, ह्या दोघींमध्ये पण सगळ्यात छोटी तीच आहे आणि ती त्यांच्यावरती दादागिरी करते. ती म्हणतात ना, मागून आलं आणि तिखट झालं, तशी गंमत झालेली आता. आणि हे पिठलं मी बनवलेलं आहे, कमेंट करून सांगा मला कसं वाटतंय. आणि खाली तर मात्र नॉनव्हेजची मस्त तयारी झालेली होती. जवळजवळ 3 पातेले करायचे होते, त्यातले 2 पातेले बऱ्यापैकी शिजलेले होते, एक बाकी होतं, तर ते बनवायचं काम चालू होते. ह्या आहेत त्या माझ्या नणंदबाई आहेत, ज्या की रात्रीच आल्या होत्या. सगळी काही तयारी त्यांनीच केलेली होती बऱ्यापैकी 99% तरी. आणि मंडप वगैरे पण मस्त टाकून झालेला होता आता. आणि हे माझे सासरे आहेत, ते मुलींची चेष्टा करत होते की खा मटण खा मटण या टाईप. सगळे एकदम फ्रेंडली आमच्या घरचे, खूप शांत स्वभावाचे आहेत सगळे. आणि बऱ्यापैकी स्वयंपाक उरकला होता, काही भाकरी वगैरे करायच्या बाकी होत्या. यांचा मात्र आज सुट्टी नव्हती म्हणून ऑफिस चालूच होतं, ते आपले लॅपटॉप घेऊन बसलेले होते.
सुट्टीच्या दिवशी पण काम करणारच होते. आता मटण पण बऱ्यापैकी शिजून झालेलं आहे. 2-3 बोकडे होते ना, तर बऱ्यापैकी शिजून झाले. जवळजवळ ते 9 वाजता लागले होते, आत्ता वाजले 12, 12 वाजेपर्यंत तर झालेच होते. आता काही देवाचा कार्यक्रम वगैरे नैवेद्य दाखवायचा. आणि मेन म्हणजे 2 देवांची यात्रा आहे. आमची बिरोबाची पण आहे आणि बुवाजीबाबाची पण आहे. बिरोबाची 1 महिन्यापूर्वीच होऊन गेली, पण आम्ही तेव्हा नाही करत, आम्ही दोन्ही सोबत करत असतो. म्हणून मग 2 पातेले आणि एक आणखी एक काहीतरी नवसाचं आहे वाटतं माझ्या आजा सासूचं, तर ते असे 3 पातेले एकूण होते शिजायला. आणि आणखी पण बऱ्याच जणी आल्या होत्या मदतीला. ह्या आमच्या शेजारच्या ताई त्या पण आल्या होत्या आणि आणखी पण बऱ्याच जणी आल्या होत्या. पाहुणे पण आता बऱ्यापैकी सगळे आलेले होते आणि काही यायला लागले होते. तर पुढं मेन आहे ते म्हणजे मेन कंदुरी आणि गजेढोल, जे की मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर पुढचा ब्लॉग अजिबात मिस करू नका. तेव्हा नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय, भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओ.